खरं तर साधारणतः सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जी बदलापूरला लहान दोन चिमुरड्यांवर जो झालेला अत्याचार, ही जी घटना खूप निंदनीय झाली, त्यामुळे सतर्कता म्हणून आपण पूर्ण मी राष्ट्रवादीच्या आमच्या पार्थदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली तसंच आपले राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष पिंपरी चिंचवड शेखरजी काटे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही असं युवक संघटनेने ठरवलं की ज्या पिंपरी चिंचवडमधल्या ज्या शाळा आहेत त्या सर्व शाळांना गाठीभेटी घेऊन आपण तेथील सी सी टी व्ही, हाऊसकीपिंगचे जे काही कर्मचारी असतील, से-, सिक्युरिटी सर्व्हिस असेल, त्यांचे पूर्ण कागदपत्राची पडताळणी झाली आहे का नाही हे आपण प्रत्येक शाळेत जाऊन त्याची छाननी करावी असं आम्ही ठरवलं. तसंच आमच्या राष्ट्रवादी युवक संघटनेकडून जी काय मदत लागत असेल तर त्या शाळांना आम्ही आवाहन केलं की जी काय मदत लागेल आमच्या परीने आम्ही मदत करू, तुम्ही आमच्यापर्यंत.
हा, एकंदरीत आपण बघितलं पिंपरी चिंचवड शहरामध्ये महानगरपालिकेच्या शाळा आहेत, काही ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळा आहेत आणि प्रायव्हेट शाळा आहेत. म्हणजे एकंदरीत आपण भेटी कुठल्या शाळेला नेमकं देण्यात आलेलं आहे?
मी आज माझ्याकडे आज ताथवडे आणि पुनावळ्यातल्या ज्या काही शाळा आहेत, ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूल असेल, इंदिरा इंटरनॅशनल स्कूल, अक्षरा, त्यानंतर कलर्स, अक्षरा अक्षरा एक होती, त्यानंतर ताथवड्यामध्ये जिल्हा परिषदची एक शाळा आहे नरसिंह महाविद्यालय, तिथे आम्ही आता जात आहोत. त्यानंतर पुनावळ्यामधले काही शाळा ते आम्ही उद्या त्याला व्हिजिट करत आहोत. तसं आम्ही एक दोन ते तीन दिवसात या सर्व शाळांना व्हिजिट करून हे जे काही प्रश्न आहेत याचं कसं मार्गी लागेल याचा आम्ही पाठपुरावा करून हे पुढं सतर्कता कशी घे-, घेण्यात येईल याचे आम्ही आवाहन करणार. महत्वाचं जे सतर्कता जी महत्वाची आहे, आम्हाला समोरून खूप चांगले इनिशिएटिव्ह काम तुम्ही करत आहात असं ते म्हणतायत, परंतु ह्याच्यात आपण सर्वजण सजग आणि सगळ्या गोष्टी सतर्कतेत ठेवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र प-, आलं पाहिजे ही भावना आमच्या मनामध्ये आहे.
एक पालकांना आपण काय आवाहन कराल?
पालकांना एवढंच आवाहन करत आहोत की घडलेली जी घटना आहे या घटनेतून एक, एक असं तुम्ही स्वतःहून आपल्या मुलांना विश्वासात घेऊन घडलेल्या घटना किंवा तुमच्या शाळेमध्ये काय घडतं किंवा काय नाही विश्वासात घेऊन सर्व गोष्टी तुम्ही समजून घ्याव्या आणि त्याच्यातून तुम्ही मार्ग काढावा.